मित्रांनो, म्हणतात ना, आई ती आईच असते, आईची जागा कोणीच घेऊ शकत नाही, असा प्रत्यय हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हाला नक्कीच येईल. व्हिडिओ पाहण्याआधी चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मित्रांनो, व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की एक गाय आणि एक वासरू भर उन्हात रस्त्यावर दिसत आहेत. वासरू खाली रस्त्यावर बसलेला आहे तर गाय त्याला सावली देण्यासाठी स्वतः उन्हात उभी राहत आहे. आपल्या वासराला ऊन लागू नये म्हणून ही गाय स्वतः चक्क उन्हात उभी राहून उन्हाचे चटके खात आहे. पण असं असतानाच तिथून एक व्यक्ती जात असतो, तो हे सर्व पाहत असतो. त्याला कुठेतरी दया येते आणि तो व्यक्ती त्या वासराला उचलून रस्त्याच्या बाजूला सावलीत नेऊन ठेवतो. त्याच्या मागोमागच गाय देखील येते. यानंतर गाय आपली मान हलून जणू त्या व्यक्तीचा आभार मानते असं या व्हिडिओमध्ये पाहायला मिळत आहे. हा व्हिडिओ पाहून नेटकरी त्या व्यक्तीचं देखील कौतुक करत आहेत. आपल्या वासरासाठी ही गाय चक्क इतका वेळ उन्हात उभी राहिली. खरोखरच आईची जागा कोणीच घेऊ शकत नाही. व्हिडिओ पाहून तुम्हाला काय वाटतं, आपल्याही प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.